गरमागरम कांदे पोहे म्हटलं की आपल्याला आठवण येते आपल्या आईच्या हातच्या पोह्यांची किंवा नाश्ता सेंटरवर मिळतात अगदी 5 ते 6 तास मऊ राहणारे मस्त मऊ लुसलुशीत कांदे पोहे. तर आईच्या हातच्यासारखे कांदे पोहे किंवा नाश्ता सेंटरवर मिळतात अगदी तसेच मस्त मऊ लुसलुशीत कांदा पोहे कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या पद्धतीने केलेले पोहे मस्त छान मऊ लुसलुशीत होतात, 5 ते 6 तासापर्यंत अगदी छान राहतात, अजिबातही चिवट वातड किंवा कडक होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदे पोहे करण्यासाठी अशा पद्धतीचे मध्यम जाड असलेले पोहे घ्यायचे आहेत. यापेक्षा जाड असलेले जर पोहे घेतले तर ते पोहे खूप कडक होतात आणि खाताना कोरडे लागतात. यापेक्षा पातळ पोहे जर घेतले तर त्याचा लगदा होतो. त्यामुळे दुकानदाराला कांदा पोहेसाठी पोहे पाहिजेत असं म्हणायचं आहे, जेणेकरून ते अगदी परफेक्ट पोहे आपल्याला देतील. 3 व्यक्तीसाठी पोहे करण्यासाठी या वाटीने मी 3 वाटी पोहे मोजून घेतले. त्यानंतर हे पोहे स्वच्छ चाळून आणि निवडून घेतलेले आहेत. तर आता हे जे पोहे आहेत हे एका चाळणीमध्ये आपण टाकणार आहोत. बघा, मस्त मऊ लुसलुशीत पोहे व्हावे, अजिबातही वातड चिवट कडक होऊ नये किंवा पोह्याचा लगदा होऊ नये, त्यासाठी पोहे अशा पद्धतीने चाळणीमध्ये टाकायचे आहेत आणि वरतून पाण्याने स्वच्छ असे पोहे धुवून घ्यायचे आहेत. वरतून पाण्याची धार सोडायची आहे आणि अगदी अलगद हाताने हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतले की 2 मिनिटे या पोह्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर पोह्यामधलं सगळं पाणी निथळून गेलं की यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबू, मीठ, साखर अशा पद्धतीने आताच पोह्यामध्ये टाकल्यामुळे याची जी चव आहे ती पोह्यात आतपर्यंत जाते आणि आपले पोहेसुद्धा चवीला खूप छान होतात. आता हे सगळ्या वस्तू टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले पोहे किती मस्त मोकळे मऊसूत असे झालेले आहेत. बघा, अजिबातही याचा लगदा झालेला नाही. तर आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि एक मूठभर शेंगदाणे एकदम स्लो गॅसवरती मस्त छान खमंग आणि लालसर रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत किंवा या तेलावरती परतून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा अगदी टच टच आवाज येईपर्यंत हे शेंगदाणे आपण परतून घेणार आहोत. तर बघा, एकदम स्लो गॅसवरती मस्त लालसर रंगाचे आणि याचा चटचट असा आवाज येईपर्यंत हे शेंगदाणे इथे परतून घेतले. आता हे काढून घेऊया. पोहे करण्यासाठी या कढईमध्ये आपण प्रत्येकाच्या घरात तेलाच्या किटलीमध्ये उपलब्ध असते त्या पळीने 1.5 पळी तेल घालणार आहोत. 3 वाटी पोह्यांसाठी इथे मी 1.5 पळी तेल घातलं आहे. तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे. तेल जर कमी झालं तर पोहे खूप कोरडे होतात. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. मोहरी जिरे मस्त अशी तडतडली की 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि एक 4 ते 5 हिरवी मिरची मी अशा पद्धतीने लांबसर कापून घेतली आहे. एक चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग आवर्जून घाला, त्याने पोहे पचायला हलके जातात.
कांदा पोहे म्हटलं की कांदा भरपूर घालायचा आहे. 3 वाटी पोह्यासाठी इथे मी 1 वाटी बारीक कापलेला कांदा घातला आहे. आता हा कांदा थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. जास्त लालसर रंगाचा होईपर्यंत हा कांदा नाही परतायचा, नाहीतर त्याची चव कडवट लागते. कांदा व्यवस्थित परतला जावा व खाताना अळणी लागू नये म्हणून यामध्ये चिमूटभर मीठ घालून मस्त गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घेतला. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पोह्यामध्ये कांदा एकदम जास्त डार्क रंगाचा नाही परतायचा, नाहीतर तो चवीला व्यवस्थित लागत नाही. हळद व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण जे भिजवून घेतलेले पोहे आहेत ते पोहे टाकायचे आहेत आणि आता अगदी अलगद हाताने हे पोहे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पोहे मिक्स करताना शक्यतो गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो ठेवायची आहे. हाय फ्लेमवर जर आपण पोहे मिक्स करत बसलो तर आपले पोहे जे आहेत ते खूप कडक होतात. त्यामुळे स्लो गॅसवरती हे पोहे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि पोहे छान मऊ लुसलुशीत व्हावे यासाठी अगदी 2 चमचा पाण्याचा हपका वरतून मारायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती साधारण 1 ते 1.5 मिनिट या पोह्याला वाफ काढायची आहे. स्लो गॅसवरती 1 ते 1.5 मिनिट या पोह्याला वाफ काढून घेतली. यापेक्षा जास्त वाफ काढू नका, नाहीतर पोहे चिवट किंवा कडक होतात. तर बघा, साधारण 1 ते 1.5 मिनिट या पोह्याला वाफ काढून घेतल्यानंतर मस्त मऊ लुसलुशीत असे आपले पोहे इथे तयार आहेत. बघा, खूपच मस्त मोकळे सुटसुटीत आणि मऊ असे हे पोहे झाले आहेत. तर अशा पद्धतीने वाफ काढून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि तळून घेतलेले जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे सगळ्यात शेवटी घाला, कारण शेंगदाणे सगळ्यात शेवटी घातल्यामुळे ते खाताना दाताखाली येतात ना, त्यावेळेस मस्त कुरकुरीत असे लागतात. तर शेंगदाणे आणि कोथिंबीर घातल्यानंतर पोहे पुन्हा एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत असे आपले पोहे झाले आहेत. अगदी आपली आई बनवते ना त्याच पद्धतीचे हे पोहे झाले आहेत किंवा नाश्ता सेंटरवरती अगदी 5 ते 6 तास मऊ राहणारे जे पोहे असतात ना ते पोहे याच पद्धतीने बनवले जातात. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने कांदा पोहे घरी नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.